आजचा आपला चिंतनाचा विषय आहे समोरच्याचं ऐका. येस, आपण फक्त बोलतो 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 आणि आपण ऐकत नाही. आपल्याला हे दोन कान दिलेले आहेत आणि तोंड एकच दिलेलं आहे. याचा अर्थ काय होतो, तर आपल्याला ऐकायचं जास्त आहे आणि कमी बोलायचं आहे. पण आपण समोरचा जेव्हा बोलत असताना त्याचं पूर्ण ऐकून घेत नाही आणि तो बोलत असताना आपण त्याला काय उत्तर द्यायचं याबद्दल आपण विचार करत असतो. म्हणजेच काय होतं त्यावेळी, तर तो जे बोलतो त्याच्यातलं आपण पूर्णपणे नीट ऐकलं जात नाही, कारण का आपण त्यावेळी विचार करत असतो की याला उत्तर काय द्यायचं, त्यामुळे ते पूर्ण शंभर टक्के नीट ऐकलं जात नाही. आणि मग याच्यामुळे कोणतीही रिलेशनशिप असो, कोणतेही नाते असो, एम्प्लॉयर एम्प्लॉई असू दे किंवा तुमचं ओनर असू दे, नंतर रिलेटिव्समध्ये तुमचे ग नवरा बायको असू दे, मित्रमैत्रिणी असू दे, कुठल्याही नात्यामध्ये दोन व्यक्ती जिथे येणार त्या व्यक्तींमध्ये जेव्हा एक जण बोलत असेल तिथे दुसऱ्या व्यक्तीने नीट ऐकलं पाहिजे. आणि ते न ऐकल्यामुळे क्लॅशेस होतात, भांडणं होऊ शकतात, त्याच्यामुळे दुरावा होतो, नाते नीट राहत नाहीत, म्हणजेच नातेसंबंध बिघडले जातात. तर यामुळे याच्यावर चिंतन करायचं आहे की आपण जेव्हा दोन व्यक्ती म्हणजे आपण त्याच्यातली एक व्यक्ती आहोत आणि आपण जेव्हा संवाद साधत असतो तर आपल्याला संवाद साधता आला पाहिजे नीट. आपण पहिलं समोरचा बोलत असताना ते नीट ऐकलं पाहिजे आणि मग त्याच्यावरती आपली प्रतिक्रिया दिली पाहिजे. कारण का आपल्याला एवढी घाई असते की आपण कधी उत्तर द्यायचं आहे हेच आपला विचार करत असतो. पण असं न करता आपण पहिलं पूर्ण शंभर टक्के शंभर टक्के समोरच्याचं नीट ऐकलं पाहिजे आणि मग तुमची प्रतिक्रिया तुम्ही त्यांना दिली पाहिजे. हे खूप महत्त्वाचं आहे. कम्युनिकेशनमध्ये हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे नातेसंबंध पुढे बिघडू नयेत किंवा तुम्ही नीट ऐकलं तर त्याच्यातून चांगलंच आउटपुट येऊ शकतं. कारण का तुम्ही समोरच्याचं अर्धवट ऐकलं तर त्याच्यावरती तुमची प्रतिक्रियाही तेवढ्याच पुरती मर्यादित असेल, अर्धवट असेल आणि त्यामुळे त्या दोन गोष्टीमधून चांगलं आउटपुट निघणार नाही. त्यामुळे नक्की याच्यावर चिंतन करा की आपल्याला पुढे समोरच्याचं नीट पूर्ण ऐकायचं आहे आणि मगच प्रतिक्रिया आपली द्यायची आहे. तर नक्की याच्यावर चिंतन करा. पुन्हा भेटू उद्या एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.